हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा, काही दिवसातच गौरी गणपतीचं आगमन होईल आणि गौरी गणपती येणार म्हटल्यावर घराची साफसफाई तर झालीच पाहिजे. तर आज मी किचन आवरायला काढलेलं आहे, डीप क्लिनिंग करणार आहे. त्यासाठी ज्या ज्या वस्तू किचनमध्ये आहेत, क्रॉकरी वगैरे, स्टीलची भांडी, रोजच्या वापरातली सगळं काही मी हॉलमध्ये नेऊन ठेवलं, म्हणजे मोकळेपणाने किचन साफ करता येईल. आपल्या संपूर्ण घरामध्ये ना सर्वात जास्त खराब होणारी जागा म्हणजे बघा किचन, कारण आपण तिथे दररोज जेवण बनवतो. फोडणी वगैरे दिल्यामुळे वाफ फर्निचरवरती, टाईल्सवरती चिकटल्यामुळे खूप तेलकटपणा येतो आणि त्याच्यावर पुन्हा धूळ बसते आणि त्यामुळे ना किचन जास्त खराब होतं. तर आज मी काय केलं, किचन आवरायला काढायच्या आधी ना, जेव्हा कधी कोणतंही डीप क्लिनिंग असेल ना त्यावेळी मी दुपारचा स्वयंपाक बनवून घेते. नाश्ता झाला की लगेच स्वयंपाक बनवते दुपारचा आणि जास्तीचाच बनवून ठेवते. म्हणजे एकदा आपण कामाला सुरुवात केली ना की रात्रीपर्यंत टेन्शन नाही, मध्ये मध्ये थांबावं लागत नाही. तर सर्व जेवण बनवून मी हॉलमध्ये नेऊन ठेवलं आणि नंतर मग किचन आवरायला काढलं. पूर्वी मी ना एका दिवसात संपूर्ण किचन आवरायला काढायचे, पण आता काय करते, प्लॅटफॉर्मच्या वरचा जो भाग आहे ना, वरच्या टाईल्स आणि क्रॉकरी, लॉफ्ट हे सर्व मी एका दिवसात साफ केलं. ती भांडी घासून सुकवून पुन्हा लावली आणि दुसऱ्या दिवशी ना खालच्या ज्या ट्रॉली आहेत ना त्या मी क्लीन करून घेतल्या. कारण की एकदाच काढल्यावर काय होतं की खूप लोड येतो आणि आपण संध्याकाळपर्यंत ना पुन्हा जेव्हा सेट करतो ना किचन त्यावेळेपर्यंत पूर्ण थकून जातो. तर त्यामुळे मी आता ह्यावेळेस काय केलं, प्लॅटफॉर्मच्या वरचा भाग जो आहे तो आधी क्लीन केला आणि दुसऱ्या दिवशी खालचा भाग म्हणजे ट्रॉलीज वगैरे. माझ्या किचनमध्ये ना चिमणी नाही आहे, त्यामुळे हे सनमाईक जे आहे ते एवढं चिकट होतं ना आणि आपण स्क्रबने सुद्धा हे घासू शकत नाही, कारण की त्याच्यावरती स्क्रॅचेस येतात. तर या ठिकाणी हा चिकटपणा घालवण्यासाठी ना मी कॉलिनचा वापर करत आहे. कॉलिनने सुद्धा निघतं, पण तरीसुद्धा थोडासा जोर लावावाच लागतो. एक माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं एक स्प्रे अर्बन वाईप म्हणून, तर ते खूप छान आहे, त्याने पटकन निघतं असं ती म्हणाली. पण माझ्याकडे आता कॉलिन होतं, तर मी म्हटलं नेक्स्ट टाईम ते ट्राय करेन. सगळीकडे कॉलिन स्प्रे करून मी मिनिटभरासाठी ठेवलं आणि नंतर हलक्या हाताने, अगदी सॉफ्ट स्क्रब असतो ना त्याने सगळीकडे थोडंसं हलक्या हाताने घासून घेतलं आणि नंतर कॉटनच्या कपड्याने क्लीन करून घेतलं, कोरडं करून घेतलं. तर छान निघालं फर्निचर, सगळा चिकटपणा निघून गेला आणि सनमायकाला मस्त अशी शाईन आली होती.
तर बघा आता वरचं सगळं फर्निचर माझं क्लीन करून झालेलं आहे आणि या ज्या टाईल्स आहेत ना त्यासुद्धा मी सर्फ लावून पाणी टाकून छान स्वच्छ करून घेतल्या. आणि ही स्लायडिंग आहे विंडो तीसुद्धा क्लीन करून घेतली. प्लॅटफॉर्मच्या वरचा जो भाग आहे तो सगळा क्लीन करून झालेला आहे. पण हॉलमध्ये बघा किती पसारा आहे. किचनमधली सर्व भांडी, डबे, बरण्या मी हॉलमध्ये आणून ठेवलेल्या होत्या. तर हे सर्व डबे रिकामे करून सगळी भांडी मला आता घासून घ्यायची आहे. तर चला मी ही सगळी भांडी घासून घेते. बघा सर्व बरण्या डबे माझे घासून झालेले आहेत. मी हॉलमध्येच बेडशीट टाकून त्याच्यावरती सर्व भांडी वाळत ठेवलेली होती, कारण सध्या आता पाऊस सुरू आहे त्यामुळे बाहेर ऊन नाही, नाहीतर मी गॅलरीमध्ये ठेवते आणि उन्हात छान सर्व बरण्या वगैरे वाळतात. संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत माझी ही सर्व भांडी घासून झालेली होती, पण त्यानंतर मी स्वयंपाक केला आणि मग आता व्यवस्थित ही भांडी कोरडी झाल्यानंतर बरण्या वगैरे याच्यामध्ये सर्व साहित्य आता भरून ठेवणार आहे. किराणा वगैरे जो काही आहे तो भरून सर्व किचन आता सेट करते. आता यानंतर जे माझे व्लॉग येतील ना ते गणपती डेकोरेशनचे असतील, कारण आमच्या घरी गौरी गणपती दोन्हीही असतात. तर त्यांचं डेकोरेशन आम्ही कशा प्रकारे करतो याचेसुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.